मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आदर्श गाव लोधवडेचे सुपुत्र, पुणे येथील आंतरराष्ट्रीय उद्योजक आणि भोसरी येथील माने ग्रुप ऑफ कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर रामदास मानसिंग माने यांना नुकताच लोकमत ग्लोबल इंडस्ट्री अवॉर्ड प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. रामदास माने हे मूळचे मान तालुक्यातील आदर्श गाव लोधवडेचे सुपुत्र आहेत. नोकरीच्या मागे न लागता व्यवसाय करून नोकरी देणारे उद्योजक बनले आहेत. जीवनात असाध्य असे काही नाही हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे. रामदास माने यांनी कष्ट, ध्येय आणि चिकाटी असेल तर यश नक्की मिळते हे दाखवले आहे. रामदास माने यांना पुरस्कार मिळाला आहे. आता नुकताच त्यांना लोकमत ग्लोबल इंडस्ट्री अवॉर्ड प्रदान करण्यात आला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.